अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय अहिल्यानगर शहराचे आमदार आमदार संग्राम जगताप तसेच गोपीचंद आणि आमदार महेश लांडगे यांच्याविषयी आणि चितवणीखोर वक्तव्य करणारा व्हिडिओ समोर आलाय या प्रकरणी निलेश बांगरे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे फिर्यादीत म्हटलंय अठ्ठावीस जून रोजी त्यांच्या मित्रानं दौंड येथून व्हायरल झालेला एक व्हिडिओ त्यांच्या त्यांच्या मोबाईलवर पाठवलाय तर या व्हिडिओमध्ये मध्ये बादशहा शेख नावाचा व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी जमावा समोर बोलताना दिसतोय आणि त्यात त्यानं आमदार संग्राम जगताप यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांबद्दल अवमानकारक शब्दांचा वापर केलाय व्हिडीओ मध्ये केवळ व्यक्तिगत स्तरावर आक्षेपार्ह बोलण्यापुरतच मर्यादित न राहता संबंधित व्यक्तीनं विशिष्ट धर्मीय समाजाला रस्त्यावर उतरत हिंसक आंदोलन करण्यास चिथावणी देणारी विधानं केल्याचाही आरोप व फिरादीत करण्यात आलाय ब्युरो रिपोर्ट न्यूज टुड ट्वेंटी फोर अहिल्यानगर तीन दिवसापूर्वी दौंड येथील मुस्लिम सभेला संबोधित करत असताना माजी नगराध्यक्ष बादशाह शेख या विकृत अवलादीने या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब मंत्री, मंत्री नितीशजी राणे आमच्या शहराचे कार्यसम्राट आमदार आदरणीय संग्रामबाई जगताप आणि महेश दादा लांडगे यांच्याविषयी जी काही गरड उठली त्या गोष्टीचा निषेध आणि त्याचा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही काल कोतवली पोलीस स्टेशन आलो होतो पोलिसांनी गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल करत असताना जो व्हिडिओ पाहिला आणि जो व्हिडिओ सोशल माध्यमात फिरला त्यात त्यांनी इतक्या खालच्या पातळीवर टीका केली की, की एक आमदार दुसऱ्या आमदारांना बोलताना त्यांनी भान ठेवायला पाहिजे की आमदार आणि मुख्यमंत्री हे संविधानिक पदावर बसलेले आहेत मुस्लिम समाजाचा लीडर असल्याने मुस्लिम समाजाला संबोधित करत असल्याने दुसऱ्या समाजाला टीका होईल हे साहजिक आहे परंतु ज्या माणसाने म्हणजे संग्राम जगतापांनी जी त्यांची भूमिका मांडली होती ती होती संविधानाच्या समर्थनात भूमिका होती त्यांचं म्हणणं असं होतं की जो मुसलमान संविधानाला मानत नाही त्याला आम्ही जिहादी मानतो त्याला आम्ही अतिरिके मानतो आणि त्रिकालवादी सत्य आपला देश कायदे व्यवस्था ही आधारित आहे आणि त्या बादशाह शेख नावाच्या डोक्याने सांगितलं की आमदारांना घरातून बाहेर काढा तीन तीन हजारचा जमावणी आणि ह्यांना गोळा झाला अरे सिरीय आहे का हे तालिबान आहे हा ही म्हणजे लादेंची भाषा झाली आपण राहतो हे लोकशाही सगळ्यात मोठा लोकशाही राष्ट्र असणाऱ्या भारतात राहतो त्या महाराष्ट्रामध्ये आज बी जे पी अलायन्सचं सरकार आहे त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा घेत असताना आज एक मुस्लिम समाजाचा माणूस हिंदुत्ववादी आमदार संग्राम जगतापांच्या विरोधात बोलतो स्वर्गीय काकांच्या विरोधात त्यांनी त्यात स्टेटमेंट केलंय आणि घरातल्या महिलांविषयी सुद्धा तो बोलला दोन नेत्यांनी एकमेकावर टीका करणं हे कर्मप्राप्त आहे परंतु कोणाच्या घरे जाऊन बोलावं हे आमची संस्कृती नाही नाही तर त्याला त्याच्या भाषेत याच्यापेक्षा गदा भाषेत उत्तर मी देऊ शकतो मीडिया समोर आहे मला बोलायचं नाही आमच्या संस्कार नाहीये म्हणून माझी शासनाकडे एक विनंती आहे जिगदीश नायकवाडी धरण्यासाठी कोटोली पोलीस परवा रात्री गेले होते परंतु त्याला खोष लागले आणि तो पळून गेला त्यांनी मुख्यमंत्री आणि मंत्र्यांवर जे प्रकार त्यांनी टीका टिप्पणी केली आहे शब्द वापरलेले आहेत देशद्रोही विधान केले तर त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करून तो व्हिडिओ काढणारा तो व्हिडिओ व्हायरल करणारा आणि त्या सभेला उपस्थित असणारे अशा सर्व देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा ही हो। मागणी माझी या माध्यमातून गृहमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे आहे